या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर.
सोलापुरातील इंद्रधनू मधील समर्थ बँकेच्या शाखेत ग्राहकांचा गोंधळ, बाउन्सर ठेवल्यानं वादाची ठिणगी. समर्थ सहकारी बँकेवर आरबीआयचे निर्बंध. भारतीय रिझर्व्ह बँकेनं सोलापूर येथील समर्थ सहकारी बँकेवर कठोर निर्बंध लादले. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू झालेल्या या निर्बंधानुसार बँकेला कोणतीही नवी कर्ज, ठेवी स्वीकारणं किंवा गुंतवणूक करणं प्रतिबंधित करण्यात आलं. बँकेच्या फोन पे, एटीएम आणि इतर सर्व व्यवहार सेवा तात्काळ थांबल्या असून खातेदारांना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. खातेदारांची आज सकाळी धावपळ सुरू झाली. अनेक गोरगरीब कष्टकरी लोकांचे बँक खाते मरियाई चौक येथील शाखेत आहे. विशेषतः सलगर वस्ती, सेटलमेंट, लक्ष्मी विष्णू चाळ, दमानीनगर भागातील लोकांचे बँक खाते आणि एफडी आहेत. गेल्या अनेक दिवसापासून बँक अडचणीत आहे हे बातमी कानावर येत होती, पण आज वास्तविक अनेक गोरगरिबांचं आयुष्यभर कमवलेले पैसे एका दिवसात आपले नाहीत हे कळल्यानंतर सकाळपासून बँकेत गर्दी झाली. मा- राज- माजी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आपण या प्रकरणात लक्ष घालून गोर- गोरगरीब लोकांना त्यांचे पैसे परत मिळवून द्यावेत ही विनंती. आरबीआयने सांगितलं की बँकेची आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी वारंवार सूचना देऊनही ठोस सुधारणा झाल्या नाहीत. त्यामुळे ठेवीदारांच्या हितासाठी हे पाऊल उचलावं लागलं. ठेवीदारांना रुपये पाच लाखापर्यंत ठेव विमा योजनेअंतर्गत संरक्षण मिळेल. अधिक माहितीसाठी ठेवीदारांनी बँकेशी किंवा W W W dot D I C G C dot O R G dot in या संकेतस्थळावर संपर्क साधावा, असं आरबीआयनं म्हटलंय. या प्रकरणात सोलापुरातील रोखठोक पत्रकार सूर्यकांत आजबे साहेबांनी सकाळपासून बँकेत उभं राहून निर्भीडपणे लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं व सर्व बँक अधिकाऱ्यांना धारेवर धरलं, त्याबद्दल त्यांचे आभार.
वैष्णवी Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पीआरपी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार.